मी सुमा राजेंद्र घुमे, मी पुण्यात राहते.
माझं नाव शहनाज सईद अन्सारी, मी पुण्यामध्ये राहते.
राजेंद्र घुमे, पुणे.
मी महेंद्र गुरुप्रसाद परदेशी, पुण्यामध्ये राहतो.
माझं नाव दीपा प्रशांत मुळे, मी पुण्यात राहते.
माझं नाव संगीता कुमार तारू, मी पुण्यामध्ये राहते.
मी पुण्यामध्ये राहते आणि माझं नाव स्मिता सरोदे.
पहिलं म्हणजे शेगडीवर करत होतो, नंतर स्टोव राखेल भेटत नव्हतं.
पहिलं असं काहीच नव्हतं.
चुलीवर करून कंटाळा आला होता. हां, धुरांनी त्रास होत होता डोळ्यांना वगैरे.
जेव्हा नाही होतं तेव्हा आम्ही चुलीवर स्वयंपाक करायचो. आम्हाला उशीर व्हायचा स्वयंपाक करायला आणि डो धुराने डोळ्यांना त्रास व्हायचा.
रॉकेल असायचा, नसते असायचा, त्याच्यामुळे मला खूप हे म्हणजे त्रास व्हायचा.
त्यावेळेला स्टोव वगैरे असायचा, स्टोव वगैरे पण करण्यात यायचा त्याच्यावरती स्वयंपाक, मग त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम व्हायचा.
तर स्वयंपाक पटकन होतं, कधी लागली गरज तर पटकन स्वयंपाक काही करता येतं.
गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वांसाठी यांनी भरपूर हे केलेलं आहे, योजना ठेवल्यात, सर्व काही केलेलं आहे.
आणि सगळ्यात मोठी मदत म्हणजे आर्थिक मदत.
उज्ज्वला गॅस योजना म्हणून एक आहे आणि अजून रेशन रेशन वगैरे पण जे आहे ते सुद्धा मिळते. परत अजून शिधा मिळतो महिन्याला.
आता जसं कनेक्शन आम्हाला मिळाले तसं आम्ही सिल गॅसवर स्वयंपाक करतो. आमचा स्वयंपाक लवकर उरकतो, वेळ वाचतो. आप लवकर मुलं आमची वेळेत शाळेत जातात, आमचे मालक कामावर वेळेत जातात.
की पटकन स्वयंपाक वगैरे मुलांना शाळेत सोडायला मिळतो.
आनंदाचा शिधा मिळालेला आहे आणि घरगुती गॅस मिळालेला आहे आम्हाला, उज्ज्वला कनेक्शन.
गॅस सिलेंडर भेटला आम्हाला मोदींकडून.
नरेंद्र मोदींनी ज्यावेळेस केलं ना तेव्हापासून सगळं मोफत झालेलं आहे.
अच्छा, मोदी सरकार जे करतं आहे ना शेतकऱ्यांचं हे, परत आपलं दवाखान्याचं हे सर्व व्यवस्थित करतात हे मोदी सरकार.
हे मोदी सरकार करते सगळं आणि भरपूर करते. तसं नाही नाही म्हटलं तरी खूप आहे.
नरेंद्र मोदींनी मला गॅस, उज्ज्वला गॅस मला हे दिलेले आहे, त्याच्यामुळे मला लाभ झालेला आहे.
मोदी साहेब,
मोदी सरकारच आम्हाला पाहिजे.
नरेंद्र मोदी.
सर्वांसाठी चांगल्या योजना आहे, त्याच्यामुळे वाटतं मोदी सरकार यावं म्हणून.
मोदी पाहिजे.
मोदी सरकार.
नरेंद्र मोदी पाहिजे.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.